आगरवाडा येथील सरकारी हायस्कूल इमारत मोडकळीस आल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. या पार्श्वभूमीवर आमदार जीत आरोलकर यांनी शाळेची पाहणी करून लवकरच नवीन इमारतीत रूपांतर करण्याचे आश्वासन दिले. शाळेच्या सध्याच्या अवस्थेमुळे विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण असून यासाठी प्रशासनाकडून त्वरित पावले उचलण्याची मागणी होत आहे.
टोटल पारेत आता चार फावटी केली पळय, चारय फावटी प्रॉब्लेम जाता.
ही पावसात
आनी हेच्या भायल्यानय जो आसा न्हू तोय पत्रो टच केल्लो तो स इंच आमी भितर घातला तरी पण पाणी भितर पडटा. एक रिक्वेस्ट तुमकां काय आसा, जर तेका एक
उदीक येतात
ताका असो वर्टिकल पत्रो मारता.
ना व्हर्टिकल मारूनय जालो, आयक एकच ना क्रॉसिंग नाका, एका ह्या एका जर एक चार इंच एक एका एका फुटाचो पाल घाली पाल
ना, वर्टिकल नाका, तुमी हायटेड क्रॉसींग करा. क्रॉसींग काम जावंक
हय हय,
तेचेर वयर असो जाल्यार पत्रो भितर उरलो न्हू, तसो तसा करूंक जाय तितकें.
तशें करया न्हू, तशें करया. तुमकां जाय जाल्यार सांगा तुमी.
नाजाल्यार नाजाल्यार हेचेर सगळं हेचेर लायट आनी हो क्लासरूम आमी आतां वेकंटच दवरला स्टोर.
ना, फक्त आमचो हिशोब उदीक येवंक जायना.
प्लास्टरींग काडून आमी हें रेट्रोफिटींग.
आनी ही पारेत इतकीच आसा न्हू, आतां हेका सिलींग असल्या कारणान आमचो थंय लायटीचो फॅन बी तेका फीट आसलो. आतां हें सगळें ओपन जाता, ओपन जाता म्हणजे हायट हय सात मिटर सुमार एका हय सात मिटर आनी हय घालचो
मागीर फॅन हँग करपाक तेका हें नासता.
ना, तेका ऑप्शन करतले ते फॅन घालपाक आनी
पडटलो. ना लायटी हो मेजर इश्यू.
तुमी उलयला आतां हे घालता पळय, सीट घालतले पळय, तेका आतां तुमी हे चेंजीस करतले कितें?
आमी जे आसा, आमी हांव जल्माक येयला तेन्ना पासून तें हें स्कूल आनी आमी शिकले, आमचे जाणटे शिकले ह्या इस्कोलान, पण परिस्थिती जी भायरसून स्कुलाची आसली तशीच भितरल्यान म्हणजे ती भुरगे शिकपाची परिस्थितीच ना. स्वता आमी पी टी ए फंडांतली ही आमची एस एम सी प्रेसिडेंट तेका घेवन आनी आमी ही फूल सिलींग जें आसलें तें सगळें उडयलें, कारण का ते भुरग्यांचेर सुद्दां पडलां हेच्या पयलीं. तेन्ना आमी मागीर सरा कडेन गेले, सराक रिक्वेस्ट केलें आनी हें काम आमचें जाता तितकें बेगिना करून दिवचें हें सरा कडेन मागलें. तेन्ना सरान स्वता तेजी जबाबदारी घेवन एस एम तुमकां सगळ्यांक खबर आसा, एसेंब्लीन तेणी आमचो हो मेन मुद्दो घेवन स्वताचें हें केलें तयार, एक बाबा आपूण ह्या स्कुला खातीर तयार आसा म्हणून, आनी तशें तेणी तें काम करून दाखयलें. म्हणून आमी सगळे सराचें एक अभि हें करता, अभिनंदन करता सराचें. आनी सराक आमी एक आनी एकय रिक्वेस्ट करता की स्वता जसो आतां ह्या कामा खातीर फुडें सरल्या तशेंच फुडें रावन हें जें काम आसा तें जाता तितक्या बेगिना सरान आपल्या देखरेखी सकयल हें बरे भशेन करून घेवचें.
तेंचे ऑलरेडी गेले असेंब्लीक हांवें जेन्ना क्वेश्चन रेज केल्लो तेंचे स्थानिकांचे, म्हणजे हे एकूच स्कूल अशें आहा की हे गव्हर्मेंट स्कूल आनी हांगासले गांवचे लोक हे हांगासर हे स्कूल चलयतात, मॅनेजमेंट तेंची. आनी तेंची रिक्वेस्ट आसली की हे सारके म्हणजे भुरग्यांक शिकपा सारके परिस्थिती ना, म्हणजे सिलींग हे जाला, लिकेज आहा, परत फॉल सिलींग पडल्यात, तुमी पळयता ते शिमीट बीन सगळे गेल्ले आहा, दारां गेल्ली आहात. तेका लागून आनी जेन्ना एसेंब्लीन रेज केलो इमिजिएटली दुसरे दिसा आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान आपली टीम धाडून पी डब्ल्यू डीचे इंजिनियर्स येवन हांगासर इन्स्पेक्शन केलां आनी टेंडर प्रोसेसींग सगळें जावन आयज तो टेंडरूय जाल्लो आसा आनी बेगिनात आमी फुडल्या पंदरा दिसांक फावंडेशन स्टोनूय घालतले. आयज हांगासर येयलेले तेंचे थोडे क्वेरीज आसले, जे टेंडरान घेतले थोडे आयटम्स ना, इलेक्ट्रीक वर्क हांगासर घेवंक नासले, सो ते आमी एडजस्ट करून मॅनेज करपाक लागले. म्हणजे तेंचे जे नीड्स आसले म्हणजे स्कुलाचे ते सगळे फुलफील करपाक आयज एक ब्रीफ डिस्कशन आसलें. त्या प्रमाणे तांकां एश्युरन्स दिला, तेंचे प्रत्येक गोश्ट कितें आसा ते सगळें जातलें, इन्क्लुडींग फ्लोरींग जावं, plastering, painting, compound compound wall M L A lead फंडांतल्यान येतले.
Compound wall.
हे प्रोजेक्ट फक्त स्कुलाचेच येतले.
घेणार आहोत अल्पशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, ताज्या घडामोडींसाठी आमच्या सोबत राहा.